दोरी आणा. चला, दोरी कुठे आहे रे? आणि सापडले की नाही दोऱ्या?
मॅडम, पोरी आणा.
चला, छोटे दोरी आणा का. त्या झाडाला कोण टाकतं? तू टाक. टाक त्या झाडाला. तुझ्याकडे खड्या काय का? हे घे. चला, एक विळा. आता विळ्याचं काम बहुतेक आपलं झालं, तरी पण ठेव जरा. ते ती घे कात्री. एक हात एवढे हात, दोन चार हात. असं त्या बाजूला. अरे वा, किती छान आहे झाड आहे ना, मस्त आहे ना. ऐक.
एक
बंद कर तुला. ते पलीकडे त्या खड्ड्यामध्ये ही माती टाकायची हळू. आणि ते बघ, ते खड्डा दिसतो पलीकडे त्याच्यात. हा, चला आता ह्याच्यातल्या ह्या इथल्या काड्या सगळ्या वेचून घ्या.
हे मॅडम. बाउंड्री बघ ना.
ते धरा ना त्या पटकी धरा तसं. हा
का करायला तू?
हा, चला काढा, बघूया आता बसते काय झाड सरका. बसते का?
मॅडम नाही मॅडम, नाही मॅडम, अजून हो मॅडम.
थोडस खंदावं लागते.
अब्बा.
बापरे.
ए ए बोलू नका.
ए, इकडे इकडे.
चला वडा फांदी.
इकडून इकडून.
चला घ्या सरका. हा, थांब थोडं, नंतर व्हिडिओ.